नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात बातम्या updates आणि आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या आणि दिलासा देणाऱ्या विषयावर. राज्य सरकारने अखेर शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. हा निर्णय म्हणजे अनेक महिने प्रलंबित असलेली पीक विम्याची रक्कम अखेर आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. हो शेतकरी मित्रांनो, आता अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे प्रलंबित पीक विम्याची रक्कम. शेतकऱ्यांना अनेक महिन्यापासून या भरपाईची प्रतीक्षा होती. अनेक शेतकऱ्यांनी आपली तक्रार, आपली वेदना वेळोवेळी व्यक्त केली होती. pik vima नेमका कधी मिळणार हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात होता. विमा हप्त्याचे पैसे वर्षानुवर्ष भरले जात होते, पण वेळ आली की भरपाई लांबणीवर पडायची. आणि आता पण आता सरकारने यावर तोडगा काढलेला असून एक दिलासादायक निर्णय आता राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे. नेमका आता pik vima कधी मिळणार हे सरकारने स्पष्ट केलेलं आहे. तर या निर्णयानुसार राज्यातील हजारो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची रक्कम जमा केली जाणार आहे. हो शेतकरी मित्रांनो, आता या निर्णयानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची जी रक्कम आहे ती जमा केली जाणार आहे. ही रक्कम ही रक्कम खरीप हंगाम दोन हजार चोवीस अंतर्गत झालेल्या पीक नुकसानीसाठी विमा कंपन्यांनी द्यावाय द्यायची आहे. पण काही तांत्रिक कारणांमुळे किंवा प्रशासकीय कारणांमुळे ती रक्कम अडून पडलेली होती. या रकमेची वाटप प्रक्रिया आता पूर्ण करण्यात आलेली असून शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर पैसे थेट आता मिळणार आहेत. पाहायला गेलं तर या निर्णयामागे या निर्णयामागे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे विशेष लक्ष आहे. त्यांनी या विषयाची गांभीर्याने दखल घेतली. शेतकऱ्यांच्या तक्रारी ऐकून त्यांना प्रशासनाला तातडीने निर्देश दिले. त्यांनी नुकसान भरपाईचा आढावा घेतला आणि ज्या ज्या रकमेवर अजूनही निर्णय झालेला नव्हता ती रक्कम तात्काळ वितरित करण्यासाठी प्रस्ताव तयार करून तो वित्त विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे. हा प्रस्ताव विभागाकडे आता पाठवण्यात आलेला आहे. आता वित्त विभागाने देखील या प्रस्तावाला मंजुरी दिली आणि त्यामुळे पीक विम्याच्या भरपाईसाठी एक हजार अठ्ठावीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांची अधिकृत मंजुरी मिळालेली आहे. यामध्ये प्रलंबित असलेल्या तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्याची प्रतिक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. मात्र आता नेमके कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत सविस्तर पाहूयात.
अनेक शेतकरी अजूनही म्हणत होते की त्यांच्या खात्यावर पैसे आलेले नाहीत. काही शेतकऱ्यांना अडचणी येत होत्या, पण आता या रकमेचे वाटप डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या माध्यमातून होणार असल्याने कोणतीही मध्यस्थ एजंट किंवा दलाल यामध्ये असणार नाहीयेत. शेतकऱ्यांच्या नावावर असलेले बँक खाते आणि आधार क्रमांक जर ज्या योग्यरित्या जोडलेले असतील तर ही रक्कम थेट तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया केंद्र सरकारच्या राष्ट्रीय पीक विमा पोर्टलद्वारे पार पडणार आहे. कोणतीही कागदपत्रे पुन्हा नव्याने द्यावी लागणार नाहीयेत. केवळ खात्यात थेट पैसे जमा होतील. त्यामुळे प्रामाणिकपणे नुकसान झालेल्या आणि पात्र असलेल्या शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळणार आहे. इथे पाहू शक-, शकता ही संपूर्ण प्रक्रिया केंद्र सरकारच्या राष्ट्रीय पीक विमा पोर्टलद्वारे पार पडणार आहे. कोणतीही कागदपत्रे पुन्हा नव्याने द्यावा लाग-, द्यावी लागणार नाहीयेत. केवळ खात्यात थेट पैसे जमा होतील. त्यामुळे प्रामाणिकपणे नुकसान झालेल्या आणि पात्र असलेल्या शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळणार आहे. पुढे पाहायला गेलं तर या योजनेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या भरपाईचा लाभ मिळणार आहे. राज्य सरकारने ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप भरपाई मिळालेली नाही अशा जिल्ह्यांची यादी देखील जाहीर केली आहे. आता पाहूयात कोणकोणते जिल्हे यामध्ये समाविष्ट आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा आता थेट लाभ मिळणार आहे. पाहायला गेलं तरी ते पहिले जिल्हे तुम्ही पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यात येणार आहेत. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यात येणार आहेत. त्यानंतर लातूर येथील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील पैसे टाकणार टाकण्यात येणार आहेत. त्यानंतर आहे हिंगोली, हिंगोली येथे देखील या शेतकऱ्यांना देखील आता पैसे मिळणार आहेत. त्यानंतर पुढे पाहायला गेलं तर आपण शेतकरी मित्रांनो इथे पाहू शकता नांदेड आहे, बीड आहे, धाराशिव आहे, जालना आहे. या हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, जालना या देखील शेतकऱ्यांना आता लवकरच पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. त्यांच्या खात्यात आता पैसे येणार आहेत. ही रक्कम ज्या शेतकऱ्यांना मिळालेली नाही त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे. पुन्हा एकदा पाहू शकता, ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत रक्कम मिळाली नाही त्याच उर्वरित शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे. येथे पाहू शकता पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे ह्या जिल्ह्यांचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. या जिल्ह्यांना देखील जे उर्वरित शेतकरी आहेत म्हणजे ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांना लाभ मिळणार आहे. त्यानंतर नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यात देखील आता पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर पाहायला गेलं तर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, गोंदिया, गडचिरोली. पुन्हा एकदा पाहू शकता अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, गोंदिया, गडचिरोली या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना रक्कम मिळालेली नाही त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकण्यात येणार आहेत.
व शेवटी पाहायला गेलं तर चंद्रपूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना या योजनेचे उर्वरित जे शेतकरी आहेत त्यांना रक्कम दिली जाणार आहे. पाहायला गेलं तर वरील जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांना थेट बँक खात्यावर ही रक्कम आता मिळणार आहे. ही रक्कम कधी जमा होईल याची तारीख अजून अधिकृतरित्या जाहीर झालेली नसली तरी सरकारकडून स्पष्ट सांगण्यात आलं आहे की लवकरात लवकर संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जातील. जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. याची अधिकृत तारीख अजून देखील जाहीर करण्यात आलेली नाही. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम आधीच जमा झालेली आहे, काहींच्या खात्यावर लवकरच येईल. परंतु जे शेतकरी अजूनही म्हणत होते म्हणत आहेत की त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत त्यांना काळजी त्यांना काळजी करायची गरज नाही, कारण की ही संपूर्ण प्रक्रिया टप्प्याटप्प्याने पार पडत आहे आणि या टप्प्यामध्ये तुमचा नंबर आला की तुमच्या खात्यात पैसे येतील. मात्र आता अशा शेतकऱ्यांनी खालील गोष्टी तपासून घ्यायच्या आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पैसे आले नाहीत त्या शेतकऱ्यांनी निव्वळच काळजी करायची नाही असे पण नाही. त्या शेतकऱ्यांनी खालील या गोष्टी आता तपासून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला पैसे येतील. तर इथे पाहू शकता आपले बँक खाते क्रमांक योग्य आहेत का. आपल्याला पाहायचं आहे की आपले बँक खाते क्रमांक हे योग्य आहेत का, तुमच्या मोबाईल नंबरशी जोडलेले आहे का, बँक खाता खातं तुमचं आधारशी जोडलेलं आहे का, कारण की डायरेक्ट बेनिफिशियरी स्टेटस असल्यामुळे, डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर असल्यामुळे शेतकऱ्यांच्या थेट ज्या बँकेशी आधार कार्ड जोडलेलं आहे त्याच बँक खात्यात पैसे येणार आहेत. पीक विम्यासाठी तुम्ही पात्र आहात का हे देखील तुम्हाला पाहायचं आहे. पीएम किसान पीएम किसान नाही, पीक विम्याच्या पोर्टलवर जाऊन तुम्ही येथे पाहू शकता तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का नाही. ज्या वर्षासाठी तुम्ही अर्ज केला होता त्या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता केली आहे का. ज्या वर्षासाठी तुम्ही अर्ज केला होता त्या वर्षाच्या सर्व कागदपत्रांची तुम्ही पूर्तता केलेली आहे का. एखादा कागदपत्र नसेल तर तुम्हाला या योजनेचा हप्ता मिळण्यास उशीर होऊ शकतो. जर तुम्हाला खात्री नसेल तर स्थानिक तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी किंवा आपल्या गावातील संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. त्यांच्याकडून अधिकृत माहिती तुम्हाला सविस्तरपणे मिळून जाईल. राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर देखील पात्र सं-, पात्रतेसंबंधी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही तेथे लागून ला-, लॉग इन करून खात्याचा स्टेटस तपासू शकता. तुमचा स्टेटस जर प्रोसेसिंग असेल तर तुम्हाला हप्ता कधी मिळेल हे सांगता येणार नाही, पण तुमचा ह-, जर स्टेटस हे कम्प्लिटेड असेल तर तुम्हाला हप्ता लवकरात लवकर मिळेल. पाहू शकता शेतकऱ्यांना पीक विमा मिळणं ही त्यांच्या हक्काची बाब आहे. अनेकदा आपल्याला असे वाटते की विमा कंपन्या पैसे घेतात पण भरपाई देत नाहीत. आता सरकारने यावर लक्ष घातलेले असून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहत थेट बॅ-, रक्कम बँक खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया राबवली जात आहे.
या निर्णयामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना थेट आर्थिक लाभ, मदत मिळणार आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळेल आणि पुढच्या हंगामासाठी थोडी तयारी करता येईल. शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. शेतकरी मजबूत झाला तरच देश मजबूत होतो. त्यामुळे अशा योजनांचा फायदा सर्व सर्वांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये तुमचा जिल्हा आणि पिक विमा वाटप झाला का ते नक्की सांगा. तुमच्या माहितीमुळे इतर शेतकऱ्यांनाही योग्य अपडेट मिळेल. आणखी अशीच महत्त्वपूर्ण आणि खात्रीशीर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर बातम्या updates चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला येणारी नवीन कोणतीही अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळेल. धन्यवाद.